Hi friends, Herambha food and नेचरमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत mango squash. त्यासाठी आम्ही सकाळी आमच्या बागेतून आंबे काढून आणले आहेत. हे आंबे आपल्याला आंब्याच्या सीझनमध्येच खायला मिळतात. आंब्याच्या सीझननंतरही आंब्याचा आस्वाद घेण्यासाठी mango squash ही आज नवीन रेसिपी आपण बनवणार आहोत. Mango squash बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे दोन वाटी mango पल्प, अडीच वाटी साखर आणि अर्धा चमचा सायट्रिक ॲसिड. सर्वात आधी आपण आंबे स्वच्छ धुवून घेतले आहेत. आंबे कापून घेऊया आणि त्याची साल काढून मिक्सरमधून बारीक पेस्ट करून घेऊया. इथे मी दोन वाटी mango पल्पसाठी चार पिकलेले हापूस आंबे घेतले आहेत. mango पल्प तयार आहे. आता आपण साखरेचा पाक बनवून घेणार आहोत. इथे मी एका पॅनमध्ये अडीच वाटी साखर घेतली आहे. त्यात दीड वाटी पाणी घालून घेते. साखरेचा पाक बनवताना आपण सायट्रिक ॲसिड घालणार आहोत. त्यासाठी मी अर्धा चमचा सायट्रिक ॲसिड घालते. आता हे मिश्रण आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर सतत ढवळत राहायचं आहे.
आठ ते दहा मिनिटांमध्ये पाक तयार व्हायला लागेल. एकतारी पाक तयार झाल्यावर आपण गॅस बंद करून घेणार आहोत. आता हा तयार झालेला पाक आपण पूर्णपणे थंड करून घेऊया. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. साखरेचा पाक पूर्णपणे थंड झालेला आहे. आता आपण यात mango पल्प मिसळून घेणार आहोत. mango पल्प आपल्याला आठ ते दहा मिनिटं नीट मिसळून घ्यायचा आहे, म्हणजे त्यात गुठळी राहणार नाही. सतत ढवळत राहिल्यामुळे mango पल्प साखरेच्या पाकामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव होतो. अशा प्रकारे homemade mango squash तयार झालेला आहे. आता आपण हे एअरटाईट कंटेनरमध्ये किंवा बॉटलमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. इथे मी mango squash एअरटाईट बाउलमध्ये भरून पॅक केलेला आहे. आता आपण mango squash सर्व कसा करायचा ते पाहूया. त्यासाठी इथे एका बाउलमध्ये एक ग्लास पाणी घेतलं आहे. त्यात चार चमचे mango squash घालूया आणि नीट मिसळून घेऊया.
अशा प्रकारे mango squash तयार झालेला आहे. आंब्याच्या सीझननंतरही आंब्याचा आस्वाद घेण्यासाठी ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.